स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का।
navimumbai महानगरपालिकेमार्फत संपूर्ण navimumbai परिसरात आयुक्त कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज स्वच्छता ही सेवा मोहिमेअंतर्गत navimumbai महानगरपालिका आणि मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आशियातील सर्वात मोठ्या APMC मार्केटमध्ये मेगा क्लिनिंग ड्राईव्ह अर्थात महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात navimumbai महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांच्यासह आमदार शशिकांत शिंदे, मुंबई APMCचे सचिव PL Khandagale, सभापती अशोक डक, भाजपचे navimumbai जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, महापालिकेचे व बाजार समितीचे अधिकारी, कर्मचारी, स्वच्छता अधिकारी तसेच NSSचे विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. यावेळी सर्वांना स्वच्छतेविषयी शपथ देखील देण्यात आली.
की मी स्वच्छ भारत मिशन मधील माझा सहभाग म्हणून माझ्या घरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण करून ओला कचरा हा हिरव्या कचरा कुंडीत व सुका कचरा हा निळ्या कचरा कुंडीतच टाकेल.
यावेळी आयुक्त कैलास शिंदे यांनी प्रत्यक्ष भाजीपाला व कांदा बटाटा मार्केटमध्ये जाऊन पाहणी दौरा केला. त्या ठिकाणी धक्क्यावर टाकण्यात आलेल्या कचऱ्याचे कशा प्रकारे नियोजन करण्यात यावे याविषयी आयुक्तांनी मार्केटचे सचिव व संचालकांना मार्गदर्शन देखील केले. पाहूया त्या रिपोर्टमध्ये.
आपण स्वच्छता ही सेवा हा पंधरवाडा या जो अभियानामध्ये आता स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हा पंधरवाडा आपण 15 सप्टेंबरपासून सुरू केला आणि 2 ऑक्टोबरपर्यंत हे अभियान असं सुरू राहणार आहे. ही स्वच्छता तर आपण निरंतर ठेवतोच आहे, परंतु हे विशेष अभियान आणि ह्या विशेष अभियानामध्ये आपण असं निश्चित केलं होतं की जे आपण क्लिनलीनेस टार्गेट युनिट जे आहेत की जे असे कचरा पडलेले जे काही जागा आहेत ठिकठिकाणी, परिसर स्वच्छ राहतो परंतु एखाद्या कोपऱ्यामध्ये अडगळीमध्ये जो कचरा राहतो तो साफ करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज आपण विशेष करून आपली जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, आपली एशिया खंडातली सर्वात मोठी बाजार समिती आहे आणि ह्या बाजार समितीतली स्वच्छता करण्याचं आपण ठरवलं. बाजार समितीचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय आमदार महोदय, इथले सर्व सदस्य, सचिव आणि चेअरमन या सर्वांना आपण बरोबर घेतलं. उद्या अण्णासाहेब पाटील यांची जयंती आहे आणि मी दोघांनाही, नरेंद्र पाटील साहेबांना आणि शिंदे सरांना, दोघांना विनंती केली की त्याच्या अगोदर एक दिवस आपण ह्या मार्केटची सफाई करू, कारण हा पंधरवडा पण सुरू आहे आणि याच्यामध्ये आपण सगळे जी स्वच्छता आहे, मार्केटची स्वच्छता राहिली तर आपल्या पुढे खूप चांगल्या पद्धतीचा संदेश सुद्धा सगळ्यांपर्यंत जाईल आणि स्वच्छ बाजार राहिला तर आपल्याला आरोग्याला सुद्धा खूप त्याची मदत होणार आहे. तोच हेतू ठेवून आपण आज बाजार समितीमधली सर्वचे 5 मार्केट आहे त्याची आपण आज स्वच्छता करण्याचं नियोजन केलं.
नवी मुंबईचं सर्वात मोठं उत्पादित केंद्र म्हणून navimumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून एक सूचना आली आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हजारो लोक रोज येतात, त्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवावं हे महानगरपालिकेचे आयुक्त कैलासजी शिंदे यांनी हा उपक्रम राबवला. उद्या अण्णासाहेबांची जयंतीचं औचित्य साधून आदल्या दिवशी हे स्वच्छता अभियान राबवण्याचा एक संदेश या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मी मगाशी सांगितलेलं आहे, एखादा अधिकारी जबाबदारी घेतल्यानंतर त्या अधिकाऱ्याने त्या जबाबदारीच्या माध्यमातून मिळालेल्या पदाचा उपयोग हा नुसता अधिकाराचा वापर न करता सामाजिक चळवळीमध्ये जो वापरतो त्यावेळेला त्या उपक्रमाला यश येत असतं. navimumbai महानगरपालिका नेहमी सातत्याने या असलेल्या उपक्रमामध्ये देशामध्ये अग्रगण्य स्वच्छता अभियानामध्ये नंबर राहिलेला आहे. तो टिकवण्याचा किंबहुना तो देशात एक नंबर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी आयुक्त कैलासजी शिंदे करतायत. आणि मला वाटतं की हे सूचना आणि हा संदेश दिल्यानंतर आम्ही सुद्धा आता पुढाकार घेऊ. डेंग्यू आणि इतके रुग्ण वाढतायत, त्यामुळे आम्ही बाजार समितीमध्ये या स्वच्छता अभियानातून भविष्य काळामध्ये ज्या काही उपाययोजना करायच्या त्या करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
2 नंबरची स्वच्छ महानगरपालिका म्हणून मानांकन आहे. आपल्या राज्यामधली सगळ्यात 1 नंबरची स्वच्छ महानगरपालिका असा या महापालिकेचा नावलौकिक आहे. कचरा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेला 7 स्टार हा दर्जा आहे, हा अत्युच्च दर्जा आहे. आणि ज्या ठिकाणी महानगरपालिका एवढ्या कसोटीनं नेहमीच स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जागृत असते आणि आपल्या शहराला म्हणजे आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की आपण 7 स्टार शहरामध्ये निवास करतो आणि महापालिकेच्या या अभियानाला आपलाही हातभार असला पाहिजे, आपण सहकार्य केलं पाहिजे की आपल्या सगळ्यांची भावना असावी. या निमित्तानं आणि या कारणास्तव आपण आज आपल्या मार्केटमध्ये या स्वच्छता मोहिमेची सुरुवात करतो आहोत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती ही आशिया खंडातली सगळ्यात मोठी बाजार समिती समजली जाते.
त्यामुळे ही बाजार समिती सर्वांगीण क्रमांक 1 असावी, मग ती स्वच्छतेचा विषय असू द्या किंवा अन्य कुठला विषय असू द्या. महापालिकेने पुढाकार घेऊन आज या ठिकाणी आपण स्वच्छतेची मोहीम सुरू करतो आहोत. पण त्याला आपण सगळे स्वच्छता कर्मचारी असतील किंवा बाजार घटक असतील, व्यापारी असतील, यांनी तितक्याच कसोशीनं या ठिकाणी सहकार्य करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. आणि मार्केटमध्ये स्वच्छता कशी राखली जाईल आणि आपल्या या शहराला आपल्या भिंगरीमुळे गालबोट लागू नये याचीही काळजी आपण सगळ्यांनी या निमित्ताने घ्यायची आहे.
विविध ठिकाणी स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलं जाते. सेवा पंधरवडा स्वच्छता मोहिमेचं आयोजन हे सागरी किनारा असेल किंवा झोपडपट्टी परिसर असेल, व्यापारी संकुल असेल, इंडस्ट्रियल एरिया असेल, navimumbai शहरामधली गावं असतील, शहरातले सेक्टर असतील, LIG, MIG, HIG मोठमोठ्या सोसायट्या असतील आणि इंडस्ट्रियल भागामध्ये देखील स्वच्छतेची मोहीम हाती घेतलेली आपण सगळेजण बघतोय. navimumbai शहर हे स्वच्छतेच्या नामांकनामध्ये अनेक वर्षापासून अग्रस्थानी असलेलं शहर आहे. आज आपल्या navimumbai शहराला अनेक स्वच्छतेचे पारितोषिक मिळालेले आहेत आणि हे पारितोषिक मिळवण्याकरता, या शहराची स्वच्छता टिकवण्याकरता छोट्या छोट्या गोष्टींमध्ये या navimumbai महानगरपालिकेतल्या प्रत्येक पंचवार्षिक वर्षांमध्ये काही ना काहीतरी चांगली कामं जोडलेली आपण बघतोय. हे एकाच दिवशी आपल्या शहराला मिळालेलं नामांकन नाहीये आणि त्यामधला अत्यंत महत्वाचे विभाग आणि घटक म्हणजे navimumbai कृषी उत्पन्न बाजार समिती, की जिच्या माध्यमातून नवी मुंबईचं नाव लौकिक देखील वाढलंय आणि त्या अनुषंगानं नवी मुंबईचं नाव लौकिक वाढवण्याकरता जसं navimumbai कृषी उत्पन्न बाजार समितीचं एक महत्वाचं नाव आहे, त्याचप्रमाणे या नवी मुंबईचं स्वच्छतेचं पारितोषिक टिकवण्याकरता देखील navimumbai कृषी उत्पन्न बाजार समितीचं योगदान हे महत्वाचं आहे. हे या ठिकाणी मी खास करून नमूद करू इच्छितो. आज येणाऱ्या दिवसांमध्ये, वर्षांमध्ये आपलं स्वच्छतेचं नामांकन टिकवणं हे आपल्याकरता आव्हान आहे, कारण आपल्याकडे लोकसंख्या वाढणार आहे, APMCचा विस्तार होतोय, आपल्या APMCच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचा माल हा विविध बाजार समित्यांमध्ये येत असताना अजून अत्याधुनिक तंत्रज्ञानाला अवगत करून या मालाचं त्या ठिकाणी जेव्हा डिस्पोजल करत असताना योग्य पद्धतीनं करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्याकरता navimumbai महानगरपालिका असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, या समितीमध्ये असणारे प्रत्येक घटक, मग तो व्यापारी असेल, माथाडी असेल, येणारा त्या ठिकाणी शेतकरी असेल, या सर्वांमध्ये अवेअरनेस निर्माण करणं आणि एका दिशेनं स्वच्छतेच्या संस्काराच्या दिशेनं, स्वच्छतेच्या सेवेच्या अनुषंगानं वाटचाल करणं हे अत्यंत गरजेचं आहे.